कोल्हापूरच्या राजकारणात पक्ष कायमच दुय्यम ठरत होता. आतापर्यंत अनेक नेत्यांनी आपापला गट बांधला आणि वाढवला सुद्धा. या गटाच्या माध्यमातून ग्रामपंचायत ते जिल्हा परिषद आणि गोकुळच्या निवडणुकीतील राजकारण झालं. बलाढ्य गोकुळच्या आर्थिक गटाची सूत्र कालपर्यंत जिल्ह्याच्याच नेत्याच्या हातात होती, पण यंदा म्हणजेच पहिल्यांदाच गोकुळच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीची सूत्र ही मुंबईतनं फिरली. पहिल्यांदाच राज्याच्या नेत्यांनी जिल्ह्याच्या राजकारणात लक्ष घातलंय. त्यामुळे गटातटाच्या राजकारणात विभागलेल्या नेत्यांना पक्षाच्या राजकारणाची व्यसन बसली आहे. या गोकुळच्या राजकारणाचे सूत्र मुंबईतनं कशी हलली ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण गोकुळचं राजकारणातील महत्व काय ते पाहूयात. गोकुळचं जिल्ह्याच्या राजकारणात हे अनन्यसाधारण महत्व आहे. वार्षिक चार हजार कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल ही गोकुळची खरी ताकद आहे. पण त्याचबरोबर दूध संकलन आणि दूध पुरवठा या माध्यमातून गावखेड्यात पसरलेली यंत्रणा गोकुळच्या ताब्यात आहे. त्यामुळे गोकुळवरील वर्चस्वासाठी सर्वच नेत्यांमध्ये टोकाची लढाई असते. दोन हजार एकवीस मध्ये महादेवराव महाडिक यांच्या तब्बल तीन दशकांच्या वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावत hasan mushriff आणि बंटी पाटील यांनी गोकुळ आपल्या ताब्यात घेतलं होतं. यामध्ये महत्वाचा वाटा होता तो विश्वास पाटील आणि arun dongle यांचा. त्यांनी त्यांचे ठरावधारक मुश्रीफ आणि पाटील यांच्या मागे उभे केले. सत्तांतर झाल्यानंतर सुरुवातीला अध्यक्षपदासाठी arun dongle आग्रही होते, पण ज्येष्ठतेच्या मुद्द्यावर विश्वास पाटील यांनी सुरुवातीचे दोन वर्ष अध्यक्षपद त्यांना दिलं गेलं. त्यानंतर पुढची दोन वर्ष डोंगळे यांना दिले गेले. तर उर्वरित एका वर्षाच्या अध्यक्षपदाचा निर्णय त्यावेळी बैठकीत घेण्यात येईल असं ठरलं होतं. पण त्यानंतर काय झालं, पक्षांतर बऱ्याच राजकीय नेत्यांनी पक्षांतर केलं. मागच्या तीन वर्षात राज्याच्या राजकारणात कमालीचं परिवर्तन झालं. त्याचा थेट परिणाम जवळपास प्रत्येक जिल्ह्याच्या राजकारणावर झाला. या सत्तांतराची झळ कोल्हापूरला देखील बसली आहे. महाडिक भाजपवासी झाले, मुश्रीफ महायुतीत गेले, तर satej patil महाविकास आघाडीत राहिले. गोकुळचे अध्यक्ष असलेले arun dongle शिवसेनेकडे झुकले. आता उर्वरित एका वर्षाचा अध्यक्ष कोण होणार याची चर्चा लागताच डोंगळे यांनी मुख्यमंत्री devedra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली आणि त्या भेटीत ठरलं काय, तर गोकुळचा अध्यक्ष हा महायुतीचा होणार. या भेटीनंतर गोकुळचा पुढचा अध्यक्ष महायुतीचा होणार असेल तरच आपण राजीनामा देऊ असं म्हणत बंडाची त्यांनी भूमिका घेतली. त्यांच्या या बंडानंतर गोकुळमध्ये एकच खळबळ उडाली. सुरुवातीला मुश्रीफ आणि पाटीलही अस्वस्थ झाले, पण अवघ्या एका दिवसात दोघांनीही अठरा संचालकांची एकजूट केली आणि डोंगळे यांना एकाएकी पाडले. त्यानंतरही डोंगळे यांना वेट अँड वॉचची भूमिका घेत नेत्यांकडून अध्यक्षपदासाठी कोणते नाव येतं याची वाट पाहिली आणि त्यांनी शिंदे आणि फडणवीस यांच्याशी चर्चा देखील केली. गोकुळची ताकद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या मागे उभी राहिली तर महायुतीला अवघड जाईल, त्यामुळे पुन्हा फडणवीस यांना हस्तक्षेप कराच असं महाडिक आणि शिंदे यांनी सांगितलं. अखेर शेवटच्या दोन दिवसात मुंबईतनं हालचाली वाढल्या. अध्यक्षपदाचा उमेदवार बदलण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी मुश्रीफ, कोरे, आबिटकर यांच्यावर दबाव आणला. त्यानंतर जिल्ह्यातील नेत्यांची मुंबईत बैठक झाली आणि त्यातच उमेदवार बदलायचा निर्णय झाला. मुश्रीफ गुरुवारीच संध्याकाळी कोल्हापूरमध्ये दाखल झाले. इथे त्यांनी satej patil यांच्याशी पुन्हा सविस्तर चर्चा केली. आपल्याच आघाडीच्या संचालकांना अध्यक्ष करायचं आणि सत्ताधारी आघाडी चलबिचल होऊ द्यायची नाही अशी भूमिका घेत सर्वसंमतीचा उमेदवार म्हणून navid mushrif यांचं नाव पुढे आलं.
Navid Mushrif हे पाटील आणि मुश्रीफ यांच्या पॅनलकडनं निवडणूक लढवून आले आहेत. मात्र राज्यातील सत्तेत मुश्रीफ महायुतीत आहेत. एकूणच काय तर आता यापुढे गोकुळच्या निवडणुका पक्ष संघटनेच्या आडूनच आघाडी म्हणून होतील, यात कोणती शंका राहिलेली नाही. गोकुळचा अध्यक्ष यापुढे मुंबईतूनच ठरणार हे यातनं स्पष्ट झालंय. त्यामुळे जिल्ह्यात मी म्हणेल तेच खरं आता यापुढे चालणं जरा अवघड दिसतंय. नेत्यांना मुंबईतनंच वेसण घालण्यात आली आहेत. यापुढील काळात महायुतीची ही वेसण अधिक घट्ट होऊ शकते, कारण त्यांना आपला राजकीय विस्तार वाढवायचा आहे. तुम्हाला काय वाटतं, गोकुळचा अध्यक्ष आता मुंबईतूनच ठरणार की अजूनही राजकारणातील समीकरणं बदलू शकतील? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.